NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 11वी ऑनलाईन ॲडमिशनच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना 2 दिवस फॉर्म भरण्याची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची या संदर्भात 2 दिवस देण्यात आलेले आहेत. तर 2 दिवस तुम्ही फॉर्म भरून पाहू शकतात आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म तुमच्या मोबाईलवरून किंवा PC असेल किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही भरू शकताय. तर तो कसा भरायचा याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम गुगलवरती तुम्हाला जायचं आहे आणि त्यामध्ये महा SYJC admission अशा पद्धतीचे टाईप करायचे. जेव्हा तुम्ही महा SYJC admission type करता तेव्हा बऱ्याचशा त्या संदर्भातल्या लिंक ह्या समोर ओपन होतात. त्यामध्ये रजिस्ट्रेशनची लिंक दिसते, त्यावरती क्लिक करायचे. रजिस्ट्रेशनच्या लिंकवरती क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा पद्धतीचे पेज ओपन होईल. त्यानंतर पहिलीच तुम्हाला महा FYJCadmission.inची लिंक दिसेल. हे डायरेक्ट तुम्ही तिथं टाकलं तरी चालेल, तरी तुम्ही ह्याच ठिकाणी येणार आहे. तर हे पहिल्या लिंकवरती इथं सिम्बॉल पाहून घ्या, School Education and Sport Department आहे, त्यावरती क्लिक करायचे. इथं क्लिक केले की तुम्ही पुढच्या पेजवरती जातात, मेन वेबसाईटवरती. इथे तुम्हाला अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होईल. वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता सर्व मंत्र्यांचे वगैरे आपल्याला फोटो या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे आहेत, शिक्षणमंत्री आहेत, तर सर्व शिक्षण खात्याची व्यक्ती तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि पुन्हा बरीचशी माहिती अशी खाली तुम्हाला ह्या वेबसाईटवरती पाहायला मिळते. हे मोबाईलवरती वेगळ्या पद्धतीने दिसेल आणि ह्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने दिसते. तर सुरुवातीला तुम्हाला मोबाईलवरती शोधायचे पहा, कुठेही तुम्ही जाऊन स्टुडंट रजिस्ट्रेशन असं नाव दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे. अशा पद्धतीने क्लिक केलं की तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होते आणि इथं तुम्हाला खऱ्या अर्थानं माहिती भरायची. हा तुमचा रजिस्ट्रेशनचा पार्ट आहे. रजिस्ट्रेशन पेजवरती गेलं की तुम्हाला स्टुडंट रजिस्ट्रेशन असं नाव दिसेल. सुरुवातीला त्यामध्ये ॲप्लिकेशन 10th school एरियाविषयी माहिती आहे, म्हणजे तुम्ही दहावीला कोणत्या एरियामध्ये होता. एरियानुसार विचार केला तर इथं दोन एरिया दिलेले आहेत. विदिन महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्रामधून तुम्ही दहावी दिलेली आहे की आउटसाईड महाराष्ट्र स्टेट, महाराष्ट्राच्या बाहेरून तुम्ही परीक्षा दिलेली आहे. तर तुम्ही महाराष्ट्रातून परीक्षा दिली तर तुम्हाला पहिल्या याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर दुसरा यामध्ये माहिती विचारली ॲप्लिकंट स्टेटस. इथं तीन स्टेटस हवे आहेत आपल्याला, त्यापैकी तुम्हाला कुठल्या तरी एकामध्ये क्लिक मार्क करावा लागेल. तर इथं फ्रेशर, जे आत्ता फर्स्ट टाईम इन 2025मध्ये दहावी पास झालेले आहेत 2025मध्ये, तर त्यांनी या ठिकाणी क्लिक करायचे. रिपीटर, जे 2024मध्ये परीक्षेला बसले होते, फेल झाले आणि पुन्हा 25ची परीक्षा त्यांनी देऊन पास झाले असतील, तर ते आत्ता रिपीटर आहे, तर त्यांनी यावरती क्लिक करायचे आणि 24च्या आधी जर तुम्ही दिलेले असेल तर बरेच दिवस तुम्ही 2-3 अटेम्पमध्ये सुटलेले नाहीत असे विद्यार्थी असतील तर तुम्हाला म्हणजे पासिंग इयर तुम्हाला विचारात घ्यायचे. पासिंग इयर तुमचं 25 असेल तर याच्यावरती करा, 24 असेल तर याच्यावरती करा, 24च्या आधीच असेल तर याच्यावरती करा. त्यानंतर आहे 10th standard or equivalent examination board. तुम्ही आत्ताची जी दहावीची परीक्षा दिली ती कोणत्या बोर्डातून दिली? SSC board, CBSE board, ICSE board. त्यात याचे लॉंग फॉर्म पण दिलेले आहेत, ते पाहून घ्या तुम्ही. SSCमधून दिलेले असेल महाराष्ट्र स्टेट बोर्डातून तर तुम्हाला यावरती क्लिक करायचे. त्यानंतर अनेक बोर्ड आहेत त्या ठिकाणी पहा, यापैकी कुठल्या तरी एका बोर्डामध्ये तुम्हाला क्लिक करावं लागेल, कोणत्या बोर्डातून तुम्ही दहावीची परीक्षा दिली. त्यानंतर दहावी स्टँडर्ड किंवा त्याच्या सारखेच इतर कुठल्या इक्विव्हॅलंट बोर्डातून तुम्ही दहावी पास असाल तर ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे, त्या परीक्षेचा सीट नंबर टाकायचा. तुम्ही आता दहावीला असाल तर दहावीचा तुमचा सीट नंबर या ठिकाणी टाकून द्या, जो काही तुमचा नंबर असेल तो नंबर टाका. मदर नेम पण तुम्हाला इथं कंपल्सरी टाकावं लागेल. ओके, आणि व्हेरीफाय बटन या ठिकाणी येते, त्याच्यावरती क्लिक करायचं. तसंच सीट नंबर आणि आईचं नाव तुम्ही टाकलं की तुमची इन्फॉर्मेशन या ठिकाणी ओपन होते. पहा, हे बरोबर आहे का? येस, करेक्ट म्हटलं की तुम्ही पुढे जात आहे. व्हेरीफाय तुमचं असं कलरमध्ये येऊन जाईल. त्यानंतर एक्झामिनेशन तुम्ही कधी दिली? मार्चमध्ये दिली, मार्चवरती क्लिक करा. इयर इथे येऊन जाते 2025, कारण तुम्ही वरतीच सांगितलं आहे. तुमचं नाव देखील या ठिकाणी दिसेल. ईमेल ID टाकावं लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर, सिक्युरिटी क्वेश्चन ह्या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही कोणताही एक प्रश्न या ठिकाणी निवडू शकता, त्याचा ॲन्सर तुम्हाला समोर द्यायचं आहे. त्यानंतर पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे. पासवर्ड या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तो पाहून घेता येईल. कन्फर्म पुन्हा एकदा तो टाकायचा आहे, तोही पाहून घ्या. दोन्हीवरती क्लिक करून तुम्ही तो पाहू शकताय. त्यानंतर इथं कॅप्चा दिला आहे, हा कॅप्चा तुम्हाला एंटर करायचा आहे. जसा आहे तसाचा तसा तुम्हाला टाईप करायचा, कॅपिटल लेटर कॅपिटलमध्ये, स्मॉल लेटर स्मॉलमध्ये आणि रजिस्टरवरती क्लिक करायचे. अशा पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन ह्या ठिकाणी झालेलं आहे.
You have register successfully, your application form number. या ठिकाणी तुम्हाला हा नंबर येऊन जातो. हा तुम्हाला शेवटपर्यंत वापरता येणार आहे. तर अशा पद्धतीने हे लॉग इन करायचं कसं याविषयीची माहिती होती. त्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट देखील घेता येईल. त्यानंतर प्रोसेड टू लॉग इन, पुन्हा आता आपल्याला तो फॉर्म ओपन करायचा आहे आणि फॉर्म भरायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे लॉग इन येऊन जाईल.